आमदार अनुप अग्रवालांचा ठाकरे सेनेला दे धक्का, महेश मिस्त्री, किरण जोंधळे भाजपात दाखल, शेकडो कार्यकर्त्यांसह मुंबईत झाला पक्षप्रवेश. शेतजमिनी खरेदीसाठी शेतकऱ्यांना दमदाटी, सौर ऊर्जा कंपनीतर्फे बेकायदेशीर बांधकाम, शिरदाणे प्र नेर येथील शेतकरी करणार उपोषण. प्रलंबित देयके मिळण्यासाठी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनतर्फे धुळ्यात ठेकेदारांचं आंदोलन, शासनाच्या विरोधात केली तीव्र घोषणाबाजी. देवपुरातील भाजीपाला विक्रेत्यांसाठी शिवसेना शिंदे गट रस्त्यावर, अतिक्रमणे काढायला अटकाव, विक्रेत्यांसह रस्त्याच्या कडेला ठिय्या आंदोलन. आणि पॅन्थर सेनेचे शिरपूर तालुकाध्यक्ष दीपक वाडिले यांच्या आमरण उपोषणाकडे प्रशासनाचं दुर्लक्ष, अन्याय व तपासातील अनियमिततेचा आरोप. महानगरपालिका निवडणुका तोंडावर असताना धुळ्यात आमदार अनुप अग्रवाल यांनी ठाकरे सेनेला मोठा हादरा दिलाय. शिवसेना उबाठाच्या बड्या चेहऱ्यांसह पदाधिकारी, शिवसैनिकांनी आमदार अनुप अग्रवालांना आपलेसे केले आहे. ठाकरे गटाला बसलेल्या या हादऱ्याचा परिणाम मनपा निवडणुकीत दिसून येईल असा अंदाज राजकीय जाणकार बांधत आहेत. शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून ओळखले जाणारे माजी नगराध्यक्ष महेश मिस्त्री, उपजिल्हाप्रमुख चळवळीतील चेहरा किरण जोंधळे, मराठा समाजातील युवा नेतृत्व अमित पवार, धार्मिक सामाजिक कार्यात अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते धीरज कलंत्री, योगेश चौधरी यांच्यासह शेकडो शिवसैनिक भाजपात प्रवेशकर्ते झाले आहेत. सोमवारी दुपारून धुळ्यातून भाजपा प्रवेशासाठी निघालेला ताफा धुळ्यातील राजकीय समीकरणं कशा प्रकारे बदलत आहेत हे दाखवून देणारा होता. मुंबईत या दिग्गजांचा पक्षप्रवेश सोहळा मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. विधानसभा निवडणुकीसाठी धुळ्यातून शिवसेना ठाकरे गटातर्फे इच्छुक असलेले व पूर्ण तयारीनिशी मैदानात उतरण्याची धमक ठेवणाऱ्या महेश मिस्त्रींना पक्षानं तिकीट नाकारलं होतं. सुमारे 4 दशके पक्षाची निष्ठेने सेवा करूनही नेतृत्वाने कदर न केल्यानं महेश मिस्त्रींनी शिवसेना ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला. त्याचवेळी त्यांच्यासोबत किरण जोंधळे यांनी उपजिल्हा प्रमुख पदावर पाणी सोडत ठाकरेंच्या सेनेला जय महाराष्ट्र केला. किरण जोंधळे हे दीनदलित, आदिवासी, गोरगरीब जनतेच्या न्याय्य हक्कांसाठी लढणारे नेते म्हणून ओळखले जातात. भीमकायदा सामाजिक संघटनेचे ते उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आहेत. या दोघा नेत्यांसोबतच शिवसेनेच्या अनेक पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली. हिंदुत्ववादी विचारसरणीच्या भाजपात प्रवेश करण्याचे मन या नेत्यांनी विधानसभा निवडणुकीच्या धामधुमीत बनविलं होतं. भाजपाचे विधानसभेचे उमेदवार अनुप अग्रवाल यांना पाठबळ देत निवडून आणण्यामध्ये त्यांची देखील महत्त्वाची भूमिका राहिली. या नेत्यांसोबतच शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, सामाजिक राजकीय क्षेत्रात कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांनी मुंबईतील भाजपा प्रदेश कार्यालयात पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, नामदार गिरीश महाजन, महामंत्री विजय चौधरी, आमदार अनुप अग्रवाल, शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी महापौर प्रदीप करपे, सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, ओम खंडेलवाल, हिरामन गवळी, रोहित चांदोडे, विक्की परदेशी, कमलाकर पाटील, संतोष परदेशी, किरण अहिरे आदी या पक्षप्रवेश सोहळ्याला उपस्थित होते.
सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायची आहे. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा. आज जय श्रीराम, जय श्रीराम. आज धुळे शहरामध्ये एक चांगला आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा व्यक्तिमत्व की जे आज भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश करतायत. आज महेश भाऊ मिस्त्री, किरण तात्या जोंधळे, अमित भाऊ पवार, धीरज कलंत्री, योगेश चौधरी, प्रमोद भाऊ चौधरी, मंगलाताई माळी, स्नेहल महेश मिस्त्री, मुकेश सोनावणे, संजय जवराज, प्रवीण साळवे, विलास शिंदे आणि भूषण चौधरी आणि त्याचबरोबर असंख्य असे धुळे शहरातील कार्यकर्ते महेश मिस्त्री, किरण नाही परत ते चालू, प्रकाश शिंदे, राजेंद्र सोनावणे,
शिवसेना सोडून माझ्यासोबत आलेले सगळे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख हा आहे, म्हणजे 25-25 वर्ष शिवसेनेत काम केलेले आमच्या सोबत आले.
राजेंद्र सोनावणे, विलास मंगा शिंदे, भूषण चौधरी, लक्ष्मण बोरसे, कृष्णाअण्णा शिंदे, विक्की गोसावी, सिद्धार्थ जवराज, गौतम सुनील जोंधळे, विजय संजय बाविस्कर, करण मोतीराम निकम, त्याचबरोबर श्रुती कोळ, श्याम चौधरी, विक्की कर्डक, सचिन गांगुर्डे, घनश्याम गायकवाड, राहुल संजय जोंधळे, किरण चौधरी, नितीन शहा, दीपक जाधव, भटू केदार, ज्ञानेश्वर बोरसे, दिलीप बागुल, सागर गांगुर्डे, मोतीलाल राठोड, जितेंद्र मराठे, सागर जोंधळे, विनोद दोनारी, दीपक सूर्यवंशी, प्रवीण डांगळे, उमेश लोलारी.
या ठिकाणी उपस्थित सर्व आपले माजी महापौर, सर्व पदाधिकारी, धुळ्याहून या ठिकाणी आलेले सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधूंनो आणि भगिनींनो, आज इतक्या पावसामध्ये खरं म्हणजे राज्यभर अतिवृष्टी आहे. मी सकाळी म्हणजे रात्री 2-3 वाजता झोपलो असेल सगळी माहिती घेऊन, आणि जेव्हा सकाळी मी 7 वाजता उठलो तेव्हा मला असं वाटलं की आजचा कार्यक्रम रद्दच होईल की काय, पावसामुळे तुम्ही येणार की नाही अशी शंका माझ्या मनामध्ये होती. पण मी पुन्हा माहिती घेतली तर म्हणजे सगळे येऊन बसलेले तिथेच. आणि इतक्या अतिवृष्टीमध्ये इतक्या पावसाने आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्याबद्दल आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत या ठिकाणी मी करतो. धुळे जिल्हा आपल्याला कल्पना आहे, गेल्या वेळी थोडी चूक झाली, खासदारकीमध्ये लोकसभेमध्ये थोडी चूक झाली आपली, आणि त्यामुळे खासदारकीची जागा बाबांची आपल्याला गमवावी लागली, त्याची आपल्याला कल्पना आहे. गेल्या वेळी माझ्या हातामध्ये ही जागा उगाच त्या ठिकाणी गेली, त्याची आपल्याला कल्पना आहे. पण त्यानंतर आपण महापालिका लढलो, महापालिकेमध्ये 50+ आपण त्या ठिकाणी केलं. मी मी म्हणणारे चांगले चांगले स्वतःला खूप स्वयंभू नेते समजणारे त्यांची परिस्थिती आपण मागच्या वेळेला जवळपास शून्यापर्यंतच नेली. एक जागा आली, एक जागेत त्यांनी राजीनामा दिला, त्यांना सुद्धा आपण त्या ठिकाणी झिरो केलं. आणि आता आपण तर सगळे एकत्र झालेला आहात. आता मी नेहमी धुळ्यामध्ये आलो की बघायचो पोस्टर बॅनर बघून की महेश भाऊ आहेत कोण, कारण इतके पोस्टर बॅनर त्यांचे असायचे. आणि मी अग्रवालना आमच्या आमदारांना विचारतो की बा आहे कोण हा माणूस, आणि बा हा एवढा जर प्रसिद्ध आहे, एवढा जर फेमस आहे, मग याला आपल्याकडे का घेत नाही? ते म्हणे ते येणार नाही. मी म्हटलं प्रयत्न करा. पण आज शेवटी त्या प्रयत्नांना फळ आलेलं आहे. आज महेश भाऊ हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. मला वाटतं अतिशय आनंदाची ही आपल्या सर्वांसाठी बातमी आहे. धुळे शहराची सामाजिक रचना अशी आहे की त्या ठिकाणी आपण एकत्र झालंच पाहिजे, कुठल्याही परिस्थितीमध्ये एकत्र झालं पाहिजे. आणि म्हणून आज आपण सगळेजण या ठिकाणी महेश भाऊ मिस्त्री आहेत, किरण तात्या जोंधळे आहेत, अमित भाऊ पवार आहेत, धीरज भाऊ कलंत्री आहेत, योगेशजी चौधरी आहेत, प्रमोद भाऊ चौधरी आहेत, मंगलाताई माळी आहेत, स्नेहल मिस्त्री आहेत, मुकेश सोनवणे आहेत, संजय जवराज आहेत, असे अनेक जण त्यांच्याबरोबर शेकडो हजारो कार्यकर्ते आज भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करता आहेत. आपल्याला कल्पना आहे, देशामध्ये माननीय मोदीजी आहेत, राज्यामध्ये देवेंद्रजीचं नेतृत्व आहे आणि सगळा देश त्यांच्या नेतृत्वामुळे, त्यांच्या कामगिरीमुळे सगळा भाजपमय झालेला आहे. आणि म्हणून या मुख्य प्रवाहामध्ये आपणही यावं, आपणही सामील व्हावं असं सगळ्यांना या ठिकाणी वाटतंय.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे तालुक्यातील शिरदाणे प्र नेर येथील गट क्रमांक 3746 क या क्षेत्रात असलेल्या शेतजमिनी शेतकऱ्यांनी खरेदी करून द्याव्यात.
यासाठी संबंधित शेतकऱ्यांना धमक्या देऊन दमदाटी करण्यात येत आहे. या शेतजमिनीवर आवाजा सूर्य ऊर्जा कंपनीतर्फे बेकायदेशीररित्या जेसीबीने खड्डे करून मशिनरीच्या साहाय्यानं काम केलं जात आहे. ही जमीन आमच्या वाडवडिलांना विनोबा भावे यांच्या भूदान चळवळीच्या माध्यमातून मिळाली असून ती आम्ही वंशपरंपरेने कसत आहोत. आम्हाला विश्वासात न घेता कंपनीतर्फे शेतजमिनीवर दादागिरीने काम केलं जात आहे. यामुळे आम्ही भूमिहीन होणार असून आम्हाला शेतजमिनीचा योग्य मोबदला द्यावा किंवा जेवढी आमची उतार्यावर शेती आहे तेवढी शेती आम्हाला घेऊन द्यावी, अशी मागणी शेतकरी भास्कर राजाराम जाधव, हिम्मत राजाराम जाधव यांनी पत्रकार परिषदेत केली. धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात झालेल्या पत्रकार परिषदेत शेतकऱ्यांनी यासंदर्भात आपली भूमिका मांडली. 37 गटाला चतुसीमा नाही. आम्ही जी किंमत देऊ तेवढी मुकाट्याने घ्या आणि जमिनी खरेदी करून द्या, नाहीतर तुमच्याकडून जे होईल ते करा. ही कंपनी गृहमंत्री अमित शहा आणि फडणवीस साहेब यांची आहे. तुम्ही आमचे काहीच करू शकत नाही, अशा धमक्या कंपनीचे गावगुंड देत असून शेतजमिनीवरून हाकलून लावतात, अशी व्यथा शेतकऱ्यांनी या पत्रकार परिषदेत मांडली. शेतजमिनीवर गेलो तर जीवे मारण्याच्या धमक्या गावगुंड देतात. कंपनीने आमच्या शेतजमिनीला कंपाऊंड देखील केल्यामुळे आम्ही पीक पेरा लावू शकत नाही. या संदर्भात प्रशासनाकडे लेखी तक्रारी अर्ज केले आहेत. त्याच्या प्रती पंतप्रधान, गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री, सामाजिक न्यायमंत्री, विरोधी पक्षनेते, जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना दिल्या आहेत. आम्हाला शेतजमिनीचा योग्य मोबदला द्यावा किंवा जेवढी उतार्यावर शेती आहे तेवढी शेती आम्हाला घेऊन द्यावी, या मागणीसाठी 21 ऑगस्टपासून धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं शेतकऱ्यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
तरी मी नेरगावात राहतो. माझी शिरदाणे येथे 3746 क या क्रमांकाचा गट आहे. त्या गटावर आम्ही शेती करून उदरनिर्वाह करत असतो. कारण कोरड जमीन असल्यामुळे पावसाळ्यामध्येच ती पेरली जाते. परंतु यावर्षी आम्ही त्या ठिकाणी जमिनी पेर करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी सौर ऊर्जा कंपनीचं मशिनरी सुरू होती. आम्ही, माझे मुलं, आम्ही त्या कंपनीला विरोध केला, मशिनरी बंद करायला लावली. पण त्या ठिकाणी त्या कंपनीचे जे दलाल लोक आहेत त्यांचे नावं मला ज्ञात नाही आहेत, परंतु ते शिरदाण्याचेच आहेत. त्यांनी अनेक प्रकारच्या शेतकऱ्यांना असं खोटं नाटं सांगून तुमच्या जमिनी जप्त होणार आहेत, त्या कंपन्या मुख्यमंत्र्याच्या आहेत, गृहमंत्र्याच्या आहेत, तुमच्याकडून काहीच होणार नाही, म्हणून जे भेटतं आहे ते घ्या आणि नाहीतर मग त्या जमा होऊन जातील, मग नंतर तुम्ही तुमचे उतारे काही कपाळाला लावून फिरणार का, अशा पद्धतीच्या धमक्या दिल्या. आम्ही आमच्या शेतावर गेलो असताना त्या ठिकाणी कंपनीची मशिनरी आम्ही बंद केली. तेव्हा हे तिथं आले, त्यांनी आम्हाला डरवलं, धमकवलं. मग ते त्या आमची जमीन आम्ही त्यांना सांगितली की आजूबाजूचे जे शेतकरी असतात ते गट नंबर सांगितले, ते ड्रोन याच्यामध्ये सर्वेमध्ये आमची जमीन हीच आहे बुवा, आम्ही याच जमिनीवर पेरा करायचे आमचे वडील उपार्जित. तर ते म्हणे तुमच्या बापाची आहे का? मग गावातून काही लोकांना दारू पाजून आणलं, ते लोक सांगायचे आम्हाला ही जमीन मग आम्ही आमची आहे. परत दुसरे लोक यायचे, ते सांगायचे आम्हाला ही जमीन आमची आहे. मग ते आम्हाला धमकवायचे की 37 गटला चतुर्शी मान्य आहे, तुमच्या जमिनी कुठं आहेत शोधा. आणि तिथं शेतकरी कुठं बी जायला उभा राहिला का ते सांगतात ही जमीन आमची आहे. अशा प्रकारे आम्हाला डरवून धमकावून त्या जमिनी तिथं परत 3 दिवसांनी मी मुलाला पाठवलं त्या ठिकाणी, तर कंपनीचं काम सुरूच होतं. JCBने खड्डा करून गाडून देऊ तुम्हाला, कोणी तपास बी करणार नाही. मी मुलाने मला फोन केला, मी मुलांना होईल त्याच्या पद्धतीने करू, नाहीतर या ठिकाणी असे अतिक्रमण करतात आणि गरीब भोळ्या बाबड्या शेतकऱ्यांना त्याचा मोबदला पूर्णपणे मिळू देत नाही. गाव दलालांना हाताशी धरून ही कंपनी शेतकऱ्यांची फसवणूक करते, तशी आमची फसवणूक व्हायला नको. आमची एवढी इच्छा आहे की कंपनीने आम्हाला जमिनीच्या बदल्यात दुसरीकडे जमीन घ्यावी द्यावी किंवा दुसरीकडे आम्ही 1 हेक्टर तरी जमीन खरेदी करू शकू, एवढा पैसा तरी आम्हाला द्यावा. आणि कंपनीने दलालाच्या मार्फत नाही, कंपनीने स्वतः आमच्याशी व्यवहार करावा. म्हणून मी जिल्हाधिकारी साहेबांना 1 महिन्यापूर्वी पत्र दिलं होतं मागच्या 21 तारखेला. त्यानंतर मी नंतर 15 तारखेला उपोषणाचं परवानगी मागायचं पण पत्र दिलेलं आहे, पण त्या पत्रांचा काही विचार होत नाही. म्हणून मी या ठिकाणी आज पत्रकार परिषद घेतली आणि माझी जी समस्या आहे ती मी माझ्या सर्व पत्रकार बंधूंसमोर मांडली. आणि मला 100% विश्वास आहे, माझ्या भारतातला पत्रकार हा नेहमी गोरगरिबांना न्याय मिळवून द्यायचा प्रयत्न करत असतो. जय हिंद.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. गेल्या 8 महिन्यांपासून केलेल्या कामांचा मोबदला म्हणून छदामही शासनाकडून मिळत नसल्यानं हवालदिल झालेल्या ठेकेदारांनी आंदोलनाचा मार्ग पत्करला आहे. धुळ्यासह राज्यभरातील 35 जिल्ह्यांमधील कंत्राटदारांनी मंगळवारी लाक्षणिक धरणे आंदोलनं केली. धुळ्यात क्युमाईन क्लबजवळ धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर्स असोसिएशनचे पदाधिकारी सदस्यांनी जोरदार घोषणाबाजी करीत देयकांसाठी आंदोलन केलं. सार्वजनिक बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, ग्रामीण पाणी पुरवठा, ग्रामविकास विभाग, जलसंपदा, जलसंधारणासह अनेक विभागातील शासनाचे विकास कामे करणाऱ्या कंत्राटदारांची देयके शासनाकडून मिळत नाही. शासनाने एक पैसाही न दिल्यानं ठेकेदार सैरभैर झाले आहेत. तसेच इतर कामाच्या कालावधीसाठी विनादंड मुदतवाढ, देयके नसल्याने कंत्राटदारांची अनामत रक्कम आणि इतर रक्कम परत मिळावी, निधी नसल्याने काम बंद आंदोलन ठेकेदारांनी सुरू केलं आहे. मात्र प्रशासकीय स्तरावर दमदाटी आणि शासकीय नोटिसी देऊन कंत्राटदार काम सुरू ठेवण्यास भाग पाडलं जात आहे. यातून आर्थिक आणि जैविक आत्महत्या करायला शासन भाग पाडत आहे. चुकून निधी आला तर समान वाटप होत नाही. या विषयासंदर्भात वेळोवेळी संघटनांनी शासनाच्या सर्व विभागाच्या मंत्र्यांना, मुख्यमंत्र्यांना, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना निवेदने दिली आहेत. मुख्यमंत्री स्तरावर सर्व विभागाचे मंत्री, वरिष्ठ प्रशासकीय सचिव व अधिकारी यांची संघटनेच्या शिष्टमंडळासोबत बैठक आयोजित करावी अशी 5 विनंतीपत्रे संघटनेने दिली, परंतु शासन प्रतिसाद देत नाही. देयके न मिळाल्याने ठेकेदार, मजूर संस्था, वाहतूकदार, माल पुरवठा करणारे, हातावर पोट असणारे रोजंदारी कामगार यासारखे 5 ते 6 कोटी घटक अक्षरशः देशोधडीला लागले आहेत. पुढील काळात यातून मार्ग काढावा अशी मागणी जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. या आंदोलनात संघटनेचे अध्यक्ष संदीप महाले, सचिव प्रकाश पांडव, दीपक शेलार, विक्की महाले, आशिष अग्रवाल, सुभाष जगताप यांच्यासह पदाधिकारी आणि ठेकेदार सहभागी झाले होते.
गेल्या एक वर्षापासून Maharashtra Contractor Association, BI, Dhule जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन, मजूर फेडरेशन, जलसंपदा, जलजीवन मिशन, इरिगेशन या सर्व खात्यांचे जवळजवळ 90,000 कोटींचे बिलं थकलेले आहे. गेल्या एक वर्षापासून आम्ही शासनाकडे तगादा लावला आहे. या महिन्यात, पुढच्या महिन्यात, पुढच्या आठवड्यात अधिवेशन झालं का, इलेक्शन झालं का, आचारसंहिता संपलं का, फक्त उडवाउडवीचे उत्तरं दिले वर्षभरात. आता 15 ऑगस्टला आत्मदहनाचा इशारा दिला होता, तेव्हा मंत्री, आमदार महोदय आणि मंत्री महोदयांनी अर्थमंत्र्यांशी बोलणं करून दिलं का या आठवड्यात आम्ही पैसे टाकतो. तर आता आम्ही या आठवड्यात अजून शनिवारपर्यंत बघू, सोमवारपासून अजून तीव्र करू.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. देवपुरातील आग्रा रोडवरील भाजीपाला विक्रेत्यांसह अतिक्रमण हटाव मोहीम मंगळवारी सकाळी मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक आणि पोलीस प्रशासनाने संयुक्तपणे सुरू केली. जेसीबी, ट्रॅक्टर आणि पोलीस फौजफाट्यासह ताफा दाखल होताच शिवसेनेचे शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे यांच्यासह शिवसैनिकांनी भाजीपाला विक्रेत्यांना साथ देत रस्त्याच्या कडेला ठिय्या आंदोलन सुरू केलं. अद्याप मनपाने फेरीवाला धोरण निश्चित केलं नाही, विक्रेत्यांची व्यवस्था होत नाही आणि लेखी आश्वासन देत नाही तोपर्यंत आम्ही येथून उठणार नाही, प्रसंगी जेलमध्ये जावं लागलं तरी चालेल, अशी भूमिका मनोज मोरे यांनी घेतली. यावेळी प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. आयुक्त मॅडम हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, नहीं चलेगी नहीं चलेगी दादागिरी नहीं चलेगी, व्यवसाय आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा, विक्रेत्यांच्या पोटावर पाय देणाऱ्यांचा धिक्कार असो, अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. दरम्यान एकीकडे सेनेचं आंदोलन सुरू असताना GTP चौकापासून अतिक्रमण निर्मूलन पथकाने 4 ते 5 अतिक्रमित टपऱ्या, चायनीज गाडी हटविली होती. दरम्यान आंदोलन आणि बग्यांच्या गर्दीमुळे रस्त्यावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. शहरातील मुख्य आग्रा रोडवरील वाहतुकीला अडथळा ठरणारी अतिक्रमणे हटविण्याचे आदेश जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते यांनी दिले होते. त्यानुसार मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक व शहर वाहतूक शाखेकडून गेल्या 8 दिवसांपासून भाजीपाला विक्रेते, हॉकर्स आणि अतिक्रमणधारकांना स्वतः अतिक्रमणे काढून घेण्याचं आवाहन केलं होतं. मात्र तरीही प्रतिसाद न मिळाल्याने मंगळवारी सकाळी फौजफाट्यासह मनपा अतिक्रमण निर्मूलन पथक देवपुरातील GTP चौकात दाखल झालं. चायनीज स्टॉल आणि 3 ते 4 टपऱ्यांचं अतिक्रमण JCBच्या सहाय्याने हटविण्यात आलं. ही मोहीम सुरू असताना शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे, महानगर प्रमुख संजय वाल्हे, हिलाल माळी, शेखर बडगुजर, संदीप चव्हाण यांच्यासह शिवसैनिकांनी घटनास्थळी दाखल घेत भाजीपाला विक्रेत्यांना पाठिंबा दिला. मनपाचे सहाय्यक आयुक्त किशोर सुडके, अभियंता रावसाहेब ओगले यांनी मनोज मोरे व आंदोलकांची भेट घेत त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. या भाजीपाला विक्रेत्यांचे नवरंग जलकुंभाजवळील जागेत तात्पुरते स्थलांतर करण्यात येणार आहे. यापूर्वी त्यांचे तेथे स्थलांतर करण्यात आले होते. तेथे शौचालयाचंही बांधकाम सुरू आहे. याबरोबरच देवपुरात भाजीपाला मार्केट उभारलं जाणार असून तेथे त्यांची व्यवस्था केली जाईल असं सांगितलं. त्यावर मनोज मोरे यांनी तोंडी सांगू नका, लेखी द्या अशी मागणी केली.
आपण सर्वांनी, सर्व भाजी विक्रेते, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, शिवसैनिक यांनी संयुक्तपणे केलेल्या आंदोलनाला यश आलेलं आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. मनपा प्रशासन, पोलीस प्रशासन आणि शिवसेनेचं शिष्टमंडळ, त्याच्यामध्ये हिलाल अण्णा असतील, संजूभाऊ असेल, मी असेल आणि तुमचे या दत्त मंदिर ते नागाव बारी परिसरातील भाजी विक्रेते प्रतिनिधींसोबत सुमित असेल, हे तिघे चारी लोकांना घेऊन आम्ही आता नवरंग पाणी टाकीवर गेलो. तिथे काय काय अडचणी आहेत हे सुमितने सगळ्यांना सांगितलं. अरे भाऊ, सुमितने प्रशासनाच्या पोलिसांसमोर, पालिकेच्या अधिकाऱ्यांसमोर सांगितलं. त्यांनी आखताना तुम्हाला असे एका लाईनीमध्ये आखून दिलेले होते. पुढच्याकडे दुकानदार, पुढच्या दुकानदाराकडे गिऱ्हाईक यायचं, मागच्याकडे यायचं नाही. मधल्या भागामध्ये ती भिंतीमुळे दुकानं दिसत नव्हते. आता तुमची तात्पुरती सोय नवरंग पाण्याच्या टाकीवर नवीन केली जाईल. तिथं जाईल खडी टाकली जाईल, ती घाण काढली जाईल, तिथली खडी टाकून तुम्हाला एकदम मोकळं करून देऊ. लाईनीमध्ये दुकानं नाही राहणार.
यांनी काहीतरी नकाशा तयार केलेला आहे.
तुम्हीच केला सगळ्यांनी केलाय.
म्हणजे तुमच्या लोकांना प्रत्येकाला कॉर्नर मिळाला पाहिजे असा नकाशा केलेला आहे. त्याच्याप्रमाणे आखणी करायची, त्या आखणी केलेल्या जागेवर तुम्ही बसायचं. समोरची भिंत जी आहे ती जमिनीपासून फक्त 4 फूट म्हणजे एवढी राहील ती लोड गाडी एवढी ती भिंत राहील, बाकीची तोडून टाकायची.
लोट गाडी एवढी
म्हणजे गाडीवाल्यांना रस्त्याने जाणार येणाऱ्यांना तिथे दिसलं पाहिजे. हे सगळं डेव्हलप आज उद्यामध्ये होऊन जाईल. परवापासून तुम्हाला शक्यतो तिथं बसता येईल. ही सोय तुमची तात्पुरती 2 महिने, 4 महिने, 6 महिने किंवा वर्षभर तुमची कायमची सोय झाली पाहिजे ना.
वर्षभर
या रस्त्यावर बी काही कायम आपल्याला कोणी धंदा करू देईल का? नाही करू देणार. ही जागा शेवटी अतिक्रमणची, गाजर की पुंगी, भजी तो भजी नाही तो काजा नाही. तर आपल्या सगळ्यांची सोय नवरंग पाण्याच्या टाकीच्या त्या बाजूला, वाल कंपाऊंडच्या त्या बाजूला रस्ता आहे, रस्त्याच्या बाजूला मराठा बोर्डिंगचं कंपाऊंड आहे.
मराठा बोलली
त्या कंपाऊंड आणि रस्त्याच्या मध्ये जी जागा आहे 30, 40, 25 फूट, त्या जागेवर धर्मवीर आनंद दिघे साहेब भाजी मंडई नावाची स्थापना करून आपण तिथं ओटे बांधून टाकू.
कायमस्वरूपी,
तिथं 50 लाख रुपये बांधकामासाठी शेड वगैरे टाकायला, ओटे टाकायला लागणार आहे. हिलालांना संजय भाऊ आमच्या सगळ्या शिवसेनेच्या वतीने एकनाथ शिंदे साहेबांकडून 50 लाख रुपये मंजूर करून आणून द्यायची जबाबदारी आमची.
कायमस्वरूपी जागा
तिथे ओटे बांधले जातील, त्या ओट्यांवर फक्त तुम्हाला धंदा करता येईल, दुसरं कोणी येणार नाही.
तुमच्या नावाने राहील.
पण आज इथून तुम्ही ज्यावेळेस तिथे जाल, तिकडं सासू बसेल आणि इकडं सून बसेल असं चालणार नाही.
बरं का सगळ्यांनी ऐकून घ्या.
तुम्ही बोलू नका, फक्त आमचं ऐकून घ्या. म्हणजे उद्या समजा सुमितला वाटतं एक गाडी तिकडे लावायची आणि एक गाडी इकडे लावायची, त्याची सुद्धा गाडी आम्हाला चालणार नाही. का बरं नाही चालणार? इथं 2 गाड्या जरी राहिल्या तरी तिकडे धंदा नाही होणार. इथं कोणी बसायचंच नाही आणि कोणी बसलं पोलिसांनी त्याची टांगाटोळी करून उचलून नेलं किंवा त्याला मध्ये बी टाकून दिलं तर आमच्याकडे यायचं नाही आणि आम्ही बी तुमच्याकडे येणार नाही. सगळ्यांचं पोट भरलं पाहिजे, आमचं पण येतोय आणि तुम्ही पण येतो ठेवा. इकडे कोणी यायचं नाही.
ऐका,
4 महिने 6 महिने तिकडे बसा, तुम्हाला तिकडे ओटे बांधून देतो. आता जी व्यवस्था तुम्हाला नव्हती ती सगळी व्यवस्था करून द्यायची जबाबदारी पालिकेने घेतली. 2 दिवसात होतं का तुम्ही तू 2 दिवसात सगळी व्यवस्था करून देताय.
2 दिवसात सगळी व्यवस्था होऊन जाईल.
मग आता आपण काय करायचंय? प्रशासन जर 2 पावलं मागे सरकतंय ना तर आपल्याला पण 4 पावलं मागे सरकावं लागेल, बरोबर आहे का नाही?
यावं लागेल ना.
उद्या परवापर्यंत 2 दिवसामध्ये इतके मेलोय आपण, 2 दिवसात काय अजून मरून जाणार. आपली कायमची सोय होत असेल तर आता जे काही झालं पोलीस प्रशासनाला 2 दिवस संधी द्या, मनपाला 2 दिवस संधी द्या, प्रशासनाला. आजपासून इथून आपण आता उठून जायचं, हे पण चालले जातील पोलीस, आपण पण चाललं जायचं. ऐकून घ्या आता, ऐका जे काही झालंय, जो सडणारा माल असेल, जो सडणार नाही तो राहू द्या, जो सडणारा माल असेल तो कॉलनी परिसरात जाऊन विकून टाका.
ऐका जरा एक मिनिट, सगळं सांगतो आम्ही. ऐका,
आत्तापासून इथं कोणीच दुकान लावायची नाही. 2 दिवसामध्ये तुम्हाला पालिकेची व्यवस्था होऊन जाईल. 2 दिवसात नवरंग टाकीवर चालला जाईल. इथं जर तुम्ही राहिले परत आपला आणि त्यांचा परत वाद होईल, आपल्याला ते करायचं नाहीये. जर तुम्हाला आमच्यावर विश्वास असेल तर आम्ही सांगतोय तसं करा.
बघा, आयुष्याचं कल्याण होणार आहे. एक मिनिट ऐकून घ्या जरा. हे बा, छोट्या छोट्या गोष्टीवर अडवून बसू नका. ऐकून घ्या, ऐकून घ्या. आयुष्याचं कल्याण करायचं का एक दिवसाचं भाजीपाल्याला करायचं?
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे तालुका अध्यक्ष दीपक भिला वाडिले यांनी दिनांक 22 मार्च 2025 रोजी टेकवाडे येथील शेषनाग बाबा मंदिर प्रकरणातील अन्यायकारक आरोप व तपासातील गंभीर अनियमितता याविरोधात न्याय मिळविण्यासाठी अन्नत्याग आमरण उपोषण सुरू केलं आहे. परंतु धक्कादायक बाब म्हणजे 6 दिवस पूर्ण होऊनही एकाही अधिकाऱ्याने आंदोलनस्थळी भेट दिली नाही किंवा कोणतीही दखल घेतली नाही. हे प्रशासनाचे बेफिकीर आणि निष्काळजी वृत्तीचे स्पष्ट उदाहरण आहे. या संदर्भात दीपक भिलावाडिले यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकातून काही मागण्या करण्यात आल्या आहेत. तपास अधिकारी संदीप दरवडे यांनी केलेल्या बेकायदेशीर अटकेवर शिस्तभंग व कायदेशीर कारवाई करावी. संदीप दरवडे यांनी चिरीमिरी घेतल्याची दाट शक्यता असून त्यांच्याकडून निष्पक्ष तपास होऊ शकत नाही. त्यामुळे तात्काळ दुसऱ्या तपास अधिकाऱ्याकडे तपास वर्ग करण्यात यावा. मंदिर विटंबना प्रकरणातील फेरफार केलेल्या व्हिडिओची फॉरेन्सिक तपासणी करून दोषींवर गुन्हे दाखल करावे. या घटनेची चौकशी स्वतंत्र व निष्पक्ष समितीकडूनच होणं आवश्यक आहे. माझ्या दिलेल्या अर्जांची व माहिती अधिकार अर्जांची संपूर्ण दखल घ्यावी. 143 दिवसात चार्जशीट दाखल न होण्यामागील जबाबदारी निश्चित करावी. अन्नत्याग आमरण उपोषण करूनही प्रशासनाने आंदोलनस्थळी उपस्थित न राहणं हे केवळ आंदोलनकर्त्याचा अपमान नाही, तर लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रकार आहे. जर प्रशासनाने तात्काळ दखल घेतली नाही तर या आंदोलनाची तीव्रता वाढविली जाईल आणि याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासनाची राहील. घटनास्थळी असलेल्या सर्व मोबाईलचे CDR report सादर करण्यात यावे व कॉल रेकॉर्ड, मोबाईल लोकेशनची तपासणी अहवाल सादर करावा. महाराज यांच्या मुलाच्या कपाळावरील जखम कशामुळे झाली याचा वैद्यकीय अहवाल सादर करण्यात यावा. मंदिरातील लाईट बोर्डचे सर्व फॉरेन्सिक रिपोर्ट सादर करण्यात यावे. मंदिर धुण्याचा आदेश कोणी कोणत्या आधारे दिला त्याची प्रत सादर करण्यात यावी. पंचनामा रिपोर्ट सादर करण्यात यावा. मंदिर परिसरातील घरातील सर्व व्यक्तींचे जबाब नोंदविले जावेत. माझा मोबाईल CDR report व त्या दिवसाचे लोकेशन रेकॉर्ड तपासण्यात यावे, अशा मागण्या वाडिले यांनी पत्रकातून केल्या आहेत.
मी दीपक भिला वाडिले, ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा शिरपूर तालुका अध्यक्ष. 22 तारखेला, 22 मार्चला मंदिर विटंबनेची जी घटना झाली, त्या घटनेसंदर्भात त्या घटनेची सखोल चौकशी व्हावी आणि दोषींवर कारवाई व्हावी यासाठी मी धुळे येथे दिनांक 4 ऑगस्ट म्हणजे 14 ऑगस्ट तर आजपर्यंत अन्नत्याग उपोषणाला बसलेलो आहे. तर माझी मागणी ही आहे की सदर जी घटना घडलेली आहे तिची चौकशी ही निष्पक्ष झाली पाहिजे आणि चौकशी निष्पक्ष झाली पाहिजे आणि जे तपास अधिकारी आहेत त्यांना बदलून नवीन तपास अधिकाऱ्यांनी ती चौकशी विशेष समितीमार्फत केली पाहिजे. जो माझ्यावर अन्याय झालेला आहे मंदिर विटंबना समेत धार्मिक तेढ निर्माण करण्यासमेत तो गावातील दलित, आदिवासी, मुस्लिम या लोकांना होऊ नये म्हणून माझा हा लढा सार्वजनिक आहे. उद्या उठून जर कोणावर असा अन्याय होत असेल तर ही खूप निंदनीय गोष्ट आहे.
अरविंद निकम, वंचित बहुजन आघाडी धुळे जिल्हा अध्यक्ष, माझ्यासोबत आहेत माझे सहकारी आकाश भाऊ बागुल जिल्हा उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे पॅन्थर सेनेचे जिल्हा अध्यक्ष सागर मोहिते, त्याचप्रमाणे या ठिकाणी पीडित उपोषण करते दीपक वाडिले. आज दुपारी मला जितूभाऊ शिरसाट यांचा फोन आला आणि यांच्या उपोषणाच्या संदर्भात त्यांनी मला सूचना केल्या की 5 दिवसापासून उपोषणाला बसलेला व्यक्ती आहे, त्याच्या उपोषणाच्या बाबतीत काहीतरी बघा. त्यानुसार मी इकडे आला असता परिस्थिती जाणून घेतली तर या ठिकाणी या पीडित व्यक्तीला त्याच्या गावामध्ये टेकवाडे गावामध्ये मंदिर विटंबनेचा खोटा गुन्हा त्याच्यावर दाखल करून त्याची सोशल मीडियावर बदनामी झालेली आहे. म्हणून त्या व्यक्तीने शासन दरबारी अनेकदा पाठपुरावा केला, त्या ठिकाणी निष्पक्ष चौकशी व्हावी अशी मागणी केली, परंतु पोलीस डिपार्टमेंट त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे आणि निष्पक्ष चौकशीही करत नाही आणि त्याला न्याय पण देत नाही. म्हणून त्याने व्यथित होऊन या ठिकाणी गेल्या 14 तारखेपासून उपोषणाला बसला. आज उपोषणाला त्याचा 5वा दिवस आहे. आम्ही आज कलेक्टर ऑफिसला गेलो असता त्या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांना, RDCंना भेटलो, संबंधित अधिकाऱ्यांना भेटलो आणि यांच्या उपोषणाच्या संदर्भात चौकशी केली. तेव्हा त्यांनी पाठपुरावा करून उद्या सकाळी यांना पोलीस डिपार्टमेंट आणि कलेक्टर ऑफिसमार्फत यांचं उपोषण सोडवलं जाईल असं त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
Mee Maharashtra News चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहत राहा Mee Maharashtra Channel.